जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो. भक्तांनो, कधी काय होतं की जी परिस्थिती असते ना त्याच्यावर आपलं नियंत्रण संपून जातं आणि त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आपले सगळे मार्ग आता बंद होऊन गेले. पण असं नसतं, तेव्हा स्वामींचे नियंत्रण सुरू होतात. कधी कधी जीवनात अशी परिस्थिती येते की सगळ्या दुरून आपल्याला अंधार दिसायला लागतो. जे मार्ग आपण निवडले असतात ना तेच मार्ग पुढे जाऊन बंद होऊन जातात. त्यावेळी आपण घाबरतो, थकतो आणि असं वाटतं की आता पुढे काय होणार आहे आणि आता पुढे मी काय करणार आहे, मला तर काहीच मार्ग दिसत नाही. पण त्या क्षणी स्वामी आपल्या भक्ताला सोडून कुठे जात नाही हे लक्षात ठेवा आणि ते आपला खरा मार्ग तेव्हाच उघडतात. कारण स्वामींनी काही गोष्टी आणि काही शिकवण स्वतः सांगितलेले आहे. जिथे माणसाची तयारी संपते तिथेच माझं कार्य सुरू होते. संकट म्हणजे शिक्षा नाही, ती म्हणजे दिशा. तू स्वतः जे दरवाजे उघडायचा प्रयत्न केलास पण ते अयशस्वी ठरतात, कारण की मी तुला दुसऱ्या मार्गावर नेण्याची तयारी करत होतो. तर किती वेळा असं होऊन जातं की आपण ज्या मार्गावर जाऊ इच्छुक असतो ते मार्ग बंद असतं आणि स्वामी आपल्याकरता दुसरं दार उघडत असतात. आता स्वामींची खरी उपासना म्हणजे काय हे आपण एक छोट्याशा घटनामध्ये जाणून घेऊ की स्वामींची जी उपासना आहे ती खरी म्हणजे काय. स्वामींनी कधी तुम्हाला हे नाही सांगितलंय की तुम्ही मोठ्या मोठ्या पोथ्या वाचवा, तुमच्याकडे टाइम बिलकुल नाही आहे तर तुम्ही हे करा ते करा. स्वामींनी कधी असं नाही सांगितलंय. स्वामींनी फक्त एकच गोष्ट सांगितली आहे, जेवढं तुला जमत असेल तेवढं तू कर, पण जे पण करशील ते तू मनापासून विश्वास ठेवून श्रद्धा ठेवून कर. ते जे नामस्मरण आहे ते माझ्या चरणी पोहोचतो, माझ्यापर्यंत पोहोचतो. आता एक सत्य घटना वर्णून आपल्याला हे नक्कीच कळेल की आपण ज्या दिशेला जातोय ती जर स्वामी दिशा आहे तर नक्कीच आपण स्वामी दिशामध्ये जाऊन राहिलोय तर कधी आपलं वाईट होणार नाही. तर ही छोटीशी घटना आपण ऐकाल, आपल्याला कळून येईल की स्वामी खरं म्हणजे आपल्याला काय दिशा देतात. आता जे स्वामी सांगतात ते की ही जी घटना आहे या घटनामध्ये जेव्हा तुम्ही ऐकल्यावर तुमचा स्वतःचा आत्मविश्वास दृढ होऊन जाईल की मी जी पण उपासना करतोय ना ती स्वामीपर्यंत पोहोचतीये. सीतानगर या एक छोट्याशा गावात नाना देशमुख नावाचे एक सुसंस्कृत आणि निष्ठावान शिक्षक राहत होते. शिक्षणाच्या माध्यमाने ते धीरे धीरे समाजसेवा पण करायचे. त्यांचे आईवडील नव्हते, फक्त एक मुलगी होती आणि बायको होती. हाच त्यांचा छोटासा संसार होता. त्यांची जी दृढ संपत्ती होती तो मोठा पैसा नाही, फक्त स्वामी समर्थांवर विश्वासच होता.
ते नित्य नामस्मरण करायचे, मंदिरची सेवा करायचे, हाच त्यांच्या जीवनाचा मुख्य भाग होता. अचानक एकामागे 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 एक संकट निर्माण झाले. सगळंच काही विपरीत घडू लागले. जे मुलीचे लग्न ठरले होते ते मोडून गेले. सरकारी नोकरी प्रमोशन जे मिळणार होतं ते अडकून गेलं. बायकोला अचानक हार्ट अटॅक आला. उपचार खूप जास्त महाग होता. कर्जाची रक्कम त्यावेळेस भरली नाही गेली तर बँकेने नोटीस पाठवली. आता ते घर आपलं विक्रीत जाईल. तर नाना पूर्णपणे खचून गेले होते. हे सगळ्या जेवढे संकट होते ते त्यांच्यावर एकावर एक एकावर एक येत चालले गेले. आणि ते स्वामींना म्हणाले, स्वामी तुमचं नाव घेतलं, सेवा केली, तरी पण हे सगळं का? त्या दिवशी ते खूप रडले आणि रडता रडता ते झोपी गेले. त्याच दिवशी त्यांना एक विलक्षण स्वप्न आलं. नाना एक गडद अंधारले गुहामध्ये पाहत होते. ते गुहेत ते एकटे चालत होते. कुठलाही मार्ग नव्हता, फक्त चिखल होता, काटे होते आणि त्यांच्या डोळ्यातनं वाहणारे अश्रू होते. मन थकलं होतं. आत्मा बिलकुल भाव विभोर होऊन चुकली होती. काय करू काही सुचत नव्हतं, अशी त्यांची अवस्था होऊन गेली होती. त्याच वेळेस काय झालं, तेवढ्यातच समोर एक त्यांना खूप मोठा प्रकाश दिसला आणि त्यात त्यांना स्वामी समर्थ उभे राहिलेले दिसले. स्वामी गंभीर आवाजात विचारत होते, बाळ का रडतोय, तू घाबरलास काय? राणा जे नाना होते ते रडत रडत म्हणाले, स्वामी सगळे मार्ग बंद झाले, काहीच उरलं नाही. तुमचे नाव घेतले पण त्याच्यावरही काही उपयोग झाला नाही. स्वामींनी थोडंसं स्मित हास्य केले. त्यांच्या डोळ्यात खूप जास्त तेज दिसत होतं. माझा भक्त अपयशी होतो, माझा भक्त कधीच अपयशी होऊ शकत नाही, कधीच नाही. पण मी त्याला माझ्या योजनेतून चालवतो, त्यांच्या मनासारखं नाही तर ते माझ्यासारखं. तू थांब, पण विश्वासाने थांब. रड, पण माझ्या चरणावर रड. मी आहे, पण योग्य क्षणी तुझा दरवाजा उघडीन आहे. सकाळी उठल्यावर नानांचे मन खूप शांत झाले होते. ओझं हलकं झालं होतं. फक्त मनात विश्वास होता, स्वामी आहे. नंतर आश्चर्यजनक अचानक काय घडलं, मुलीला चांगलं स्थळ आलं, प्रमोशन मिळालं, सरकारी खात्यातून मुफ्त उपचार झाले. बँक अधिकारी घेऊन म्हणा घरी येऊन म्हणाले, तुमच्या कर्ज वसुलीचा अर्ज स्थगित केला गेला आहे. अडथळा म्हणजे देवाचे वळण योग्य ठिकाणी जाण्यासाठी. आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे की स्वामी शिकवणानुसार देव एक दरवाजा बंद करतो तर नक्कीच दुसरा दरवाजा पण उघडतो. तर त्याकरता स्वामींनी सांगितलं आहे, खरी उपासना म्हणजे हीच आहे की जर तुम्ही चालता फिरता जसं पण तुम्हाला जमत असेल, पण विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून, मनापासून जर तुम्ही एकदा सुद्धा श्री स्वामी समर्थ म्हटलं तर तेच तुम्हाला तारणारा मंत्र आहे. तोच मंत्र तुम्हाला तारून देईल आणि तुम्हाला दिशा दाखवेल. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय श्री स्वामी समर्थ. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.